सत्तर हजार कमी कोटी खाले म्हणून सांगितलं आणि तो पटकन आल्यावर मानेवर बसवलं आणि वरून सांगितलं, बापू कमी पडतील तर पुन्हा दहा देतो. म्हणजे सत्तर हजार कोटी कोणी खाले? काय चालेल अशी पावडं तो चालू आलेला छगन भुजबळ. अरे तो आतमध्ये तळावाने भ्रष्टाचार केला, बा महाराष्ट्र सदर बांधला सुंदर आणि भुजबळ गेला अंदर म्हणून तो सांगत होता. आता तो अंदर झालेला बंदर म्हणके मांडीवर जाऊन बसला आणि त्या मांडीवर बसल्याबरोबर त्याला मग सेब घे, संत्रा घे, हा बंदर, आणि मग त्याला हळूहळू पोपट करतील आणि हा पोपट विट्टू, हा विट्टू म्हणत जाईल. एक झाला विट्टू बारामतीचा, हा तो सत्तर हजार खाल्यावर पोपट झाला. आता हे सगळे उद्या हे ज्याच्या मागे बला तो तिथे गेला आणि नाही झाला आणि आवरत नाही, म्हणजे एखादा बैल मुजोर राहिला तर त्यालाही लंगडा केल्याशिवाय. आता पाहिले अनेकाचे उदाहरण आहे. म्हणून मी सांगितलं पहा कधी स्टेजवरच्या लोक जरा मी तर जरा ठोकून मांडी, आवश्यकता पडली तर एखादा वकील बिकील लावा जरा आमच्यासाठी. नाही दिवस तर तसेच आहेत म्हणून चोवीसला हलवा रे बाबा, नाही तर आम्हीच गेलो त्याच्या सोडून पार पार पडायची पाळी येईल, सगळं राजकारण विजकारण गुणावून घ्यायची पाळी येईल, काय राहील काय राहणार नाही.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.